Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
दिवंगत शिवाजीराव जोंधळे यांची संपत्ती बळकावण्यासाठी बनावट मृत्यूपत्र, आझाद पोलीस स्थानकात गुन्हा दाखल. मुलगी वर्षा जोंधळे यांचा पत्रकार परिषदेत घेत आरोप. दिवंगत शिक्षण सम्राट शिवाजीराव जोंधळे यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी वर्षा शिवाजीराव जोंधळे यांनी पत्रकार परिषद घेऊन शिवाजीराव जोंधळे यांची संपत्ती बळकावण्यासाठी बनावट मृत्यूपत्र बनवल्याचा आरोप करत आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, ज्यामध्ये त्यांच्या पहिल्या पत्नी आणि मुलांवर बनावट दस्तऐवज तयार करून महसूल खाता आणि माननीय उच्च न्यायालय येथे वापरल्याचा आरोप करण्यात आला. वर्षा शिवाजीराव जोंधळे यांनी तक्रारीत म्हटलंय की शिवाजीराव जोंधळे यांचे त्यांच्या पहिली पत्नी आणि मुले यांच्यासोबत मागील खूप वर्षापासून पटत नव्हतं. ते हयात असताना संस्था व प्रॉपर्टी बळकावण्यासाठी त्यांची पहिली पत्नी व मुले यांनी शिवाजीराव जोंधळे यांना मारहाण पण केली होती. शिवाय त्यांच्यावर खोटी बलात्कार, खोटी बाललैंगिक, खोटी फायरिंगची केस देखील दाखल केली होती. पण या सर्वातून ते हयात असताना निर्दोष मुक्तता झाली होती. शिवाजीराव जोंधळे यांच्या निधनानंतर त्यांच्या पहिल्या पत्नी वैशाली जोंधळे आणि मुलांनी ॲडव्होकेट निलेश मांडवकर यांच्या मदतीनं फोर्ट मुंबई येथे खोट्या सह्या आणि अस्पष्ट अंगठा मारून बनावट डॉक्युमेंटरी नोटरी केले. या सर्व प्रकारची माहिती वर्षा जोंधळे यांना मिळाल्यावर त्यांनी फॉरेन्सिक एक्सपर्टचा जिओ लोकेशन रिपोर्ट आणि हँडरायटिंग एक्सपर्टचा सल्ला घेतला, ज्यामुळे या बनावट मृत्यूपत्राचा पर्दाफाश झाला असल्याची माहिती त्यांनी दिली. आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये वैशाली जोंधळे, सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे, किशोर जोंधळे, चैतन्य बडवार, ॲडव्होकेट TC Kaushik, advocate Nilesh Mandavkar आणि डॉक्टर अरुण भुते यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 420, 465, 467, 468, 471 च्या 120 बी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती पत्रकार परिषदेत त्यांनी दिली आहे.
मी वर्षा शिवाजीराव जोंधळे, शिवाजीराव जोंधळेंची दुसरी पत्नीची मुलगी. माझी बाबांची एक खोटी मृत्यूपत्र बनवलेलं होतं. त्याचं माहिती मला ह्याच्यावरनं पडलं, जेव्हा संगमनेर इथे त्यांनी काही जागा बदलून घेतल्या त्या विलच्या आधारित, त्याचे सातबाऱ्यांवरती त्यांनी नाव बदलून घेतलं, तेव्हा मला माहीत पडलं की एक खोटं मृत्यूपत्रही बनवलेलं आहे. म्हणून मी एक स्टिंग ऑपरेशन केला ॲडव्होकेट TC कौशिकवरती, ज्यांनी ते will notarised केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टींनंतर मला माहीत पडलं की जे फॉरेन्सिक टेस्ट केलेली त्यांच्या मी माझ्या बाबांची फॉरेन्सिक टेस्टही केली सह्यांची, त्याच्यातही त्यांच्या सह्या खोट्या निघालेल्या आहेत. आणि जे माझ्या पप्पांचा मी जिओ लोकेशनही काढला, त्या दिवशीचं जिओ लोकेशनही माझ्या पप्पांचा 13 मार्च 2024चा फोर्ट एरियामधला नाही आहे. यावरनं जेव्हा मला माहीत पडलं की हे सगळ्या गोष्टी माझ्या बाबांनी केलेल्याच नाही आहेत, ते कुर्ल्याला अरुण भुते जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडेही जाऊन त्यांनी मेडिकल टेस्ट फिटनेस सर्टिफिकेट घेतलं नाही आहे. तर तेव्हा जेव्हा मला संशय आला की या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून मी Bar Council of Maharashtra and गोवामध्येही त्यांच्या ॲडव्होकेट TC कौशिकबद्दल मी कंप्लेंट केली. त्याच्यातनंही त्यांना त्यांच्यावरती ॲक्शन झाली. जेव्हा माझ्याकडे सगळे पुरावे आले, मग मी जाऊन आझाद मैदान पोलीस स्टेशन इथेही जाऊन मी कंप्लेंट केली त्यांच्याबद्दल. तर ॲडव्होकेट त्याच्यामध्ये जे ॲडव्होकेट नोटरी करणारे होते, ॲडव्होकेट डॉक्टर TC Kaushik व सागर जोंधळे, देवेंद्र जोंधळे व वैशाली जोंधळे जे बेनिफिशरी आहेत आणि जे दोन विटनेसेस आहेत किशोर जोंधळे आणि चैतन्य बडवर आणि जे त्यांचे ॲडव्होकेट होते निलेश मांडगावकर, या सगळ्यांवरती शेवटी 9 डिसेंबर 2000 रोजी त्यांच्यावरती FIR ही दाखल झालेला आहे. आणि या सगळ्यांमध्ये माझं तर मेन हेच असेल बोलणं की या सगळ्यांमध्ये मेन जे करणारे लोक आहेत हे तर आहेच, पण त्याच्यासोबत अनुप डोंगरे नावाचा जो माणूस आहे त्याचाही या गोष्टींमध्ये खूप मोठा वाटा आहे. कारण तो नेहमीही मला ही गोष्ट बोलतो की IAS, IPS lobby आणि पॉलिटिशियन्स हे माझ्या खिशात आहे आणि तू कुठेही काही कर, तू कोणालाही जाऊन भेट, कोणीही तुझी तक्रार घेणार नाही आणि कोणीही तुला एंटरटेन करणार नाही. म्हणून माझी सरकाराकडे विनंती आहे की मला या गोष्टींमध्ये न्याय द्यावा, माझी रक्षा करावी व माझ्या माझ्या कुटुंबाचीही या गोष्टींमध्ये रक्षा करावी.